नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. हे बघा, आपण बनवतोय कांद्याचं. हे बघा, शेंगदाण्याचं बरबट बनव. हे बघा, शेंगदाणे घेतले काय असे एक वाटीभर. अर्धा शेंगदाण्याचं बरबट बनवतो त्यासाठी एक शेंगदाणे घेतले एक वाटीभर, अर्धा चमचा तरीची मिरची, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि घरगुती मसाला घेतला आहे, थोडीशी जिरे घेतले, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आणि हे लाल मिरची आपण लाल मिरच्या ओल्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर आणि एक कांदा, चवीनुसार मीठ आणि तेल. गॅस चालू करून घेतला आहे, तर आपण ते शेंगदाणे टाकून घेतोय आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे चांगले. शेंगदाणे आपण टरल्यासहितच मिक्सरला फिरून घेणार आहे, ताटात काढून घेणार आहे. तर ज्या मिरच्या होत्या आपण त्या मिरच्या थोड्याशा गरम करून घेऊ आता, गरम करून घेऊ आता. आपण ज्या लाल मिरच्या घेतल्या ओल्या त्या जास्त तिखट असल्यामुळे आपण थोडं त्याला भाजून घेतोय आणि त्या मिरच्यांचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता तुमच्या हिशोबाने, तुम्हाला कसं करायचं. आता त्या मिरच्या आपण काढून घेऊया. हे बघा, लसूण लसूण आणि मिरच्यांची पेस्ट करून घेऊया. मिरच्या थंड झाल्या. हे बघा, अशा प्रकारे लसूण आणि ज्या लाल मिरच्या होत्या ओल्या त्याची पेस्ट करून घेतली. पेस्ट करून घेऊया. कांद्याची पेस्ट करून घेतली आपण. शेंगदाणे थोडे जाडे भरडे दळून घेऊया मिक्सरमध्ये. कशात काढू, ह्याच्यात काढू. हे बघा, अशा प्रकारे शेंगदाणे जाडे भरडे आपण थोडे दळून घेतले, ते काढून घेऊया. शेंगदाण्याचा कूट केला तो. हे बघा, गॅस पेटून घेतला आहे, त्यात दोन चमचे तेल टाकून घेऊया. गॅस कमी करून मसाला. गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा आहे. प्रथम जिरे टाकून घेऊ. गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा आहे. तेल तापले, आता आपण जिरे टाकून घेऊया.
जिरं तडतडलं. <clears throat> आता मिरची आणि लसूणची पेस्ट केली ती टाकून घेऊ आता आपण. एक मोठा कांदा घेतला, त्याची पेस्ट केली ते पेस्ट टाकून घेऊ आता आपण. आपण मुद्दाम <clears throat> लाल ओल्या मिरच्यांची टाकतोय आपण त्यामध्ये, थोडंसं वेगळं काहीतरी करायचं म्हणून. <clears throat> हे बघ, कांद्याला चांगलं तेल सोडलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे मसाले टाकून घेऊ सर्व प्रकारचे. हळद, चाट मसाला, घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, तरीची मिरची, सगळे मसाले आपण टाकून घेतले त्याच्यामध्ये. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आपण. तेव्हा अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ त्यामध्ये. मसाल्याला चांगलं तिखट हे बघा, मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट आपण टाकून घेतला आता, आणि त्यात एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं. आता ते हलवून घेऊया. चमच्याने चांगलं हलवून घ्यायचे.
हे बघा, मध्यम गॅसवर <clears throat> दहा मिनटं ही भाजी आता आपण शिजून देऊया. थोडी ही भाजी दाटसरच खायला चांगली लागते. हे बघा, हे बघा, त्याला आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघ <clears throat> हे बघा, अशा प्रकारे भाजीला तरी आलेली आहे आपली जी शेंगदाण्याची भाजी बनवली होती त्याला व्यवस्थित तरी आली, कारण थंड झाल्यानंतर त्याला तरी व्यवस्थित येते. आता आपण ती भाजी <clears throat> तिची टेस्ट घेऊन बघूया कशी झाली काय. हे बघा, अशा प्रकारची भाजी झालेली आहे आपली आणि भाजी थंड झाल्यानंतर तिला चांगली प्रकारे तरी आलेली आहे. हे बघा, आता आपण भाजी थोडी टेस्ट करून बघूया. ही भाजी थोडी रबरबीतच खायला चांगली लागते, म्हणजे घट्ट भाजी खायला चांगली लागते. हे बघा, आता आपण ती भाजी खाऊन बघूया कशी झाली. अशा प्रकारची भाजी आपण ते ज्वारीची भाकरी आपल्याकडे, ती भाकरी आता चुरून खाऊया त्याच्यात. हे बघा, अशा प्रकारे आपण ज्वारीची भाकरी त्यात चुरून घेतली आणि खाऊन दाखवतो मी तुम्हाला कशी लागते. ग्रामीण भागात पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या अशा प्रकारची शेंगदाण्याची भाजी किंवा बर बरबट अशा प्रकारे बनवलं जातं. एक वेळेस असं बरबट तुम्ही शेंगदाण्याचे बरबट एक वेळेस अवश्य तयार करा. आमच्या रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.